आम्ही आले मोहराची भाजी शोधण्यासाठी. तुम्ही बघू शकता हो का, किती मोहर आहे बाई. जंगलामध्ये आलेलो आहे हे बघा बाई. हा काय प्रकार किती आहे हो का,
रुपा, रुपा काय घसघस
हा.
हो का,
सांभाळा.
का इथे खाली खाली बस. घसघस पारलं की नाही.
किती बघितला का. आमच्या इकडे आहे ना जंगल गा जंगल आहे ना इकडे, म्हणजे इकडे खूप असतात बघा इकडं प्राणी, रानडुक्कर, परत सायाळ, ते तसले प्राणी आमच्याकडे भरपूर आहेत. इकडे जंगल आहे ना हे, म्हणून तुम्ही बघू शकता.
पोऱ्या पोरा, खाली खाली.
तिकडे माझा भाऊ ते बघा ते तोडत आहेत तिकडे. हो का, इकडे बघा किती मोहर काढलेला आहे बाबांनी.
असं हे बघ, हे बघ, असं करायचं.
हो, तसंच काढून घे.
घस नुसतं घसघस.
हे बघा,
हे काय
तुम्ही खाल्ली असेल ही मोहराची भाजी तर तर
सांगा आम्हाला.
तर कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी नसेल खाल्ली त्यांनी कमेंटमध्ये टाक टाका.
पोरा
आणि ही भाजी रानात भेटते.
नमस्कार. इकडं वर चढलं पाहिजे इकडे.
तुम्हाला खायची असेल तर तुम्ही पण कोणत्या तरी जंगलात जाऊ शकता.
अरे इकडे वर चढायला लागलं.
दिद्या तू इथं बस.
बाय.